आज मस्त चमचमीत पोह्यांनी आमच्या रविवारची सुरुवात झाली. मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Simple Life With Suvarnaमध्ये. आज माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आमच्या आहोंचा बर्थडे आहे. पण त्यांची पोस्ट वाढली आहे म्हणून अनेक जण त्यांना शुभेच्छा द्यायला येत आहेत आणि आज तर दुग्ध शर्करा योग आहे, त्यांचा बर्थडे देखील आहे. सकाळी सकाळी अनेक गेस्ट म्हणजे जवळजवळ पूर्ण एक ग्रुपच घरी आला आणि त्यांनी त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केला. किती छान ना. समोरून ते केक घेऊन आलेले होते, पण मी पळत पळत सांगितलं की अरे थांबा, मला त्यांचा आधी ऑप्शन करू द्या आणि मग तुम्ही त्यां केक कट करा. अशा पद्धतीने त्यांनी खूप छान केक आणलेला होता. पण या ठिकाणी माझी दमछाक खूप झालेली आहे. ते अचानक आले, त्यामुळे त्यांना चहा नाश्ता देण्यामध्ये सगळा काही पसारा हा किचनमध्ये झालेला आहे. तरी ठीक आहे, ओके आहे, मी हे सगळं आवरणार आहे, करेल. कारण मी तुम्हाला आधीच म्हटलं की जे गेस्ट येतात, जे लोकं शुभेच्छा द्यायला येतात, जे आपल्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी येतात, ते खूप वेळात वेळ काढून आले आलेले असतात. आणि तुम्हाला सांगू, बाहेर अगदी धो धो पाऊस चाललेला आहे, तरीसुद्धा हे एवढा मोठा ग्रुप घरी आलेला आहे. पाहून खरंच खूप मला आनंद झाला. त्यांना किती प्रेम आहे, किती किती त्यांना आपुलकी आहे, इतका जिव्हाळा आहे की ते आमच्या आहोंचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आलेले आहेत. असू द्या, थोडी माझी दमछाक होईल, ती मी करून घेईल. वाटल्यास नंतर आराम होईल पुढच्या रविवारी, पण ह्या रविवारी जर ते आलेले असतील तर त्यांना अटेंड करणं हे माझं कर्तव्य आहे. दरवर्षी आमच्या आहोंचा बर्थडे ना मी खूप छान पद्धतीने सेलिब्रेट करते, म्हणजे काही ना काही मी स्पेशल असं त्यांच्यासाठी करते. पण ह्यावेळी काय झालं ना, मला प्लॅन करायला वेळच मिळाला नाही. गेल्या दोन तीन दिवसापासून आमच्याकडे फक्त येणाऱ्यांची गर्दी आहे, म्हणजे त्यांना शुभेच्छा देणाऱ्यांची गर्दी आहे आणि हे आमच्यासाठी खूप जास्त सौभाग्याचं आहे असं मी मानते. आणि याला सगळं कारणीभूत आमचे आहो आहेत. आहो नेहमीच काही ना काही अचिव्हमेंट घेत असतात आणि त्या अचिव्हमेंटमध्ये सहभागी होणारे लोकं, म्हणजे त्यांनी जे जोडलेले लोकं आहेत, ते लोकं निश्चितच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येतात. हे मागच्या दहा बारा वर्षापासून माझ्या घरात सुरू आहे आणि याची मला आता सवय होत चालली आहे. आणि असंही आमचा मित्रपरिवार म्हणजे माझ्या आहोंचा मित्रपरिवार खूप मोठा आहे. सगळा मित्रपरिवार आम्ही जोडून ठेवला आहे आणि सगळे येणारे जाणारे यांची सवय मला नेहमीच आहे, चहा नाश्ता देणे ही माझी स्वतःची सवय आहे. म्हणजे जर घरी कोणी आलं तर त्यांना मी नाश्ता आणि चहा हे आवर्जून देते. आता रविवारची कामं आहेत, रविवारची जी इसेन्शियल कामं आहेत ती तर मला करावीच लागणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं माझं काम असतं की जे माझे सहा दिवसाचे युनिफॉर्म आहेत ना, ते व्यवस्थित एका पाऊचमध्ये ठेवणे, जेणेकरून रोज सकाळच्या घाईमध्ये ते युनिफॉर्म मला लवकर सापडावे, त्याच्यावरचे मॅचिंग सगळे मला सापडावे, अशा अर्थाने मी या एका पाऊचमध्ये हे सगळे ठेवलेले असतात.
आणि ते आता मी रचत आहे. आता पाहुण्यांची रीत तर सुरूच आहे, पण आता थोडीशी उसंत मिळाली तेव्हा मी काय केलं, थोडं किचन आवरून घेतलं आणि माझे हे जे युनिफॉर्म आहे ते युनिफॉर्म मी या पाऊचमध्ये ठेवते आहे. म्हणजे हे एक चांगलं हॅक आहे असं मला वाटतं. जर तुम्हाला रोज लागणारे हे कपडे जे असतील ते अशा पाऊचमध्ये जर आपण ठेवले तर ते लवकर आपल्या हाताशी लागतात आणि आपला वेळही वाचतो. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. या युनिफॉर्मच्या घड्या मी आधीच घालून ठेवलेल्या होत्या, आता फक्त त्यांना ठेवायचं बाकी होतं, पण पाहुण्यांमुळे ते शक्य होत नव्हतं. पण जसा वेळ मला मिळाला तसं मी ह्या युनिफॉर्मच्या घड्या घा ज्या घातलेल्या होत्या ना त्या सगळ्या एक एक करून मी अगदी वारप्रमाणे रचून ठेवून दिला. म्हणजे सोमवारी मला सोमवारचा युनिफॉर्म सापडायला पाहिजे, मंगळवारी मंगळवारचा असो तो हाताशी लागला पाहिजे. आणि माझी एक सवय आहे की एकदाची साडी मी जर नेसली तर तिला मी धुतल्याशिवाय पुन्हा ठेवत नाही. धुण्याची सिस्टीम माझी अशी आहे, तर युनिफॉर्मची तर मी डायरेक्टली वॉशिंग मशीनलाच टा टाकते, जेंटल वॉशला मी लावते साड्या, नाहीतर मी शॅम्पूमध्ये धुते. आणि माझ्या साड्या वर्षानुवर्ष अगदी खूप चांगल्या राहतात. फक्त ड्रायक्लीनवाल्या साड्या सोडल्या तर बाकीच्या सगळ्या साड्या मी एकदा जर नेसले तिला धुतल्याशिवाय मी ठेवत नाही. आणि ही सवय मला खरंच खूप जास्त कामी येते आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणी म्हणतात की एकदा साडी नेसली की तिला धुवायची नसते, कलर जातो, हे जातो, ते जातो. पण एक सांगू का, आपल्या घामाचा वास किंवा बाहेरची धूळ वगैरे न झटकता न आपण धुता जर तिला ठेवले तर तिचं आयुष्य कमी होतं असं मला वाटतं. आणि मी अशा प्रकारे माझ्या सगळ्या साड्या या पाऊचमध्ये, म्हणजे माझे सिंगल सिंगल पाऊच पण आहेत साड्यांचे, ज्या चांगल्या साड्या आहेत ना त्या सिंगल पाऊचमध्ये मी त्या ठिकाणी ठेवत असते. मी माझ्या सासूबाईंशी गप्पा करत करत या ठिकाणी ह्या साड्या रचत होती आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जो केक आणला होता ना तो खूप छान होता, कॉफी होती म्हणे त्याच्यामध्ये. म्हटलं कॉफी नाही, तो चॉकलेट केक होता. बरं, मला आता स्वयंपाकही लवकर करायचा आहे, कारण की आम्हाला दोन वाजता एका कार्यक्रमाला जायचं आहे, त्या कार्यक्रमासाठीही मला प्रिपेअर व्हायचं आहे. पण जसं जसं गेस्ट येतात त्यांचे पाय म्हणा किंवा मग तिथे थोडीशी घाण होते आणि पुढच्या येणाऱ्या गेस्टसाठी हा जो हॉल आहे तो प्रेझेंटेबल वाटत नाही, म्हणून मी पुन्हा पुन्हा केअर काढत आहे आज या हॉलचा. आणि म्हणजे एकच काम मला डबल तर टेबल वेळा करावं लागत आहे. म्हणजे आज असं आहे की संडे आहे, संडेची कामं पण आहेत आणि येणारे पाहुणे पण पाहुणे पण आहेत आणि त्यामध्ये आमच्या आहोंचा बर्थडे पण आहे. म्हणजे ट्रिपल कामांचा जो रीग आहे तो माझ्या आज समोर आहे आणि पुन्हा मला फंक्शनलाही जायचं आहे. आधी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की संडे असला की कामं अधिकच जास्त असतात. जसं आता लॉन्ड्री, जसं मी लॉन्ड्री रोजच करते, मी कपडे कधीच त्याचा ढीग वाढू देत नाही. पण संडेला असं असतं की काही कपडे जे म्हणजे आहोंचे कपडे असतील जे हाताने मला वॉश करायचे असतात ना, ते मी जा निश्चित आवर्जून ते कपडे काढलेले असतात धुण्यासाठी, कारण यांना ब्रश लावावा लागतो, त्यांचे कॉलर वगैरे नीट घासूनच मग त्यांना वॉशिंग मशीनमध्ये टाकावं लागतं. बरं, असंही मी रोज वॉशिंग मशीन लावते तेव्हा पण त्यांचा एखादा ड्रेस असतो, तोही मी असंच घासून टाकते. पण ह्यावेळी काय झालं आहे की मध्ये एक दिवस मशीन लावलं नाही गेलं म्हणून त्यांचे खूप सारे कपडे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्याआधी मला इथलं बेसिंग क्लीन करायचं आहे, म्हणजे जे बाथरूमजवळचं बेसिंग आहे ना, सिंक आहे ना, ते पण मला क्लीन करायचं आहे. रविवारी मी त्याची चांगली डीप क्लिनिंग करते, पण तेवढा वेळ माझ्याकडे नाही आहे, कारण की पुन्हा गेस्ट येणार आहे तसा फोन आलेला आहे, मला स्वयंपाक करायचा आहे. त्यामुळे फक्त मी त्याला एक हात मारत आहे. मी फक्त एक स्क्रबर घेतलं आणि त्याच्याने त्याला घासून काढलेलं आहे, जेणेकरून जे एकदम घाण दिसत आहे ते घाण न दिसता थोडं बरं दिसावं असं मला वाटतं आहे. अशा पद्धतीने मी हे बेसिंग या ठिकाणी स्वच्छ करत आहे. झालं आहे थोडं तरी प्रेझेंटेबल झालं असं मला वाटलं आणि मग मी त्याला तिथे त्याचं काम त्या ठिकाणी थांबवलं. सिंक स्वच्छ केल्यानंतर माझे जे कपडे होते म्हणजे ते हाताने घासायचे ते मी आधीच भिजवले होते. मी टाईडमध्ये ते कपडे भिजवते आणि एरियल मॅटिकमध्ये ते मशीनला लावते. म्हणजे माझं फ्रंट लोड आहे मशीन, त्याच्यात मी एरियल मॅटिक वापरते फ्रंट लोडवालं. आता हे जे कॉलर वगैरे आहेत शर्टचे आहोंचे ते मी घासते आहे. काही माझे जे कपडे असतात इनरवेअर ते पण मी हातानेच घास घासून घेते आधी इथेच बाथरूममध्ये. आता बाहेर हे सगळं घेऊन गेले असते पण बाहेर पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे मी घरामध्येच हे सगळं म्हणजे बाथरूममध्येच सगळे कपडे भिजवून त्यांना मी छानपैकी ब्रश मारून घेत आहे आणि यानंतर मी यांना मशीनमध्ये टाकणार आहे. संपूर्ण कपड्यांना टाईडमध्ये भिजवून त्यांना मी छानपैकी ब्रश मारून घेते आणि त्यांना एक दोन पाण्याने वॉश करून घेते. दोन पाण्याने वॉश करून घेते म्हणजे सगळं टाईडचे जे पावडर आहे ते त्याच्यातून निघून जाईल आणि घाण वगैरे पण निघून जाईल, धुवून निघून जाईल. अशा पद्धतीने हे सगळे कपडे मी ब्रश मारून आणलेले आहेत आणि त्यानंतर मी त्यांना मशीनमध्ये लावत आहे. मशीनमध्ये मी आता हे हा जो लोड आहे हा मिक्स फॅब्रिक म्हणून लावते, म्हणजे सगळ्याच प्रकारचे कपडे मी एकाच वेळी टाकते आहे ना. मिक्स फॅब्रिकवाला लोड लावते आणि तो जवळजवळ दोन तास चालतो ह्या मशीनमध्ये. हे I F बीचं मशीन आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो हे एक एक काम एक एक काम मी आजचं फिनिश करते आहे. म्हणजे नॉनस्टॉप माझं काम सुरू आहे. जेव्हापासून मी झोपेतून उठले आहे तेव्हापासूनचं माझं हे नॉनस्टॉप कामं सुरू आहेत. म्हणजे सुरुवातीचं क्लिनिंग मी आज शूट केलं नाही, म्हणजे जसं मी लादी केअर लादी केली ते मी शूट केलं नाही. मी डायरेक्ट जेव्हा मी नाश्ता करायला घेतला ना त्यावेळेपासून मी शूटिंगला सुरुवात केली आहे. म्हणजे आजचा आजचा दिवस खूप जास्त हेक्टिक आहे. तो जर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पाहिला तर निश्चितच तुम्हाला समजेल की आजच्या एका दिवसामध्ये किती साऱ्या घडामोडी घडलेल्या आहेत. झाला माझा लोड लावला गेला. तर दोन तास या मशीनकडे बघायचं काम नाही. जेव्हा ती बीप वाजेल तेव्हा त्याच्यातून फक्त कपडे काढून ते वाळत घालायचे आहेत. आजचं अजून एक नियोजित काम माझं असं होतं की आहोंचे हातरुमाल हे जुने होत चालले आहे. त्यांच्या हातरुमालांचा नवीन बॅच मला काढायचा होता, पण नवीन हातरुमाल देताना त्यांच्या हातात देताना मी त्यांना एक वेळा वॉश करून घेते. तर हे जे पाच सहा हातरुमाल आहेत त्यांचे ते मला वॉश करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांना वाळवत घालायचे आहेत. हे अजून एक काम माझं नियोजित होतं. म्हणजे सगळ्या गर्दीमध्ये मला हे काम लक्षात ठेवणं गरजेचं होतं.
आमच्या आहोंना जुने कपडे, जुने हातरुमाल मी अजिबात वापरू देत नाही. त्यांच्यासाठी मी लवकरात लवकर नवीन कपडे किंवा नवीन हातरुमाल त्यां देत असते. मला आवडतं त्यांची केअर करायला, त्यांच्या कपड्यांची, त्यांच्या हातरुमालांची. त्याप्रमाणे मी आता हे जे नवीन हातरुमाल आहेत त्यांना धुवून वाळत घातलेलं आहे घरातच, कारण बाहेर खूप पाऊस सुरू आहे, त्याला काही उपयोग नाही बाहेर घेऊन जाण्यामध्ये. यानंतर पुन्हा काही गेस्ट आले, त्यांना मी अटेंड केलं आणि मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली फायनली, कारण स्वयंपाक करणं हे गरजेचं होतं. तुम्हाला सांगू, आता एक वाजला होता आणि मला दोन वाजेपर्यंत तयारी करून कार्यक्रमासाठी निघायचं होतं आहोंसोबत. आणि आमच्या आहोंचं असं आहे, टाईम एकदम पर्टिक्युलर आहेत ते टायमिंगच्या बाबतीमध्ये. त्यांना कुठे गेस्ट म्हणून बोलवलं असेल ना तरी देखील ते अगदी पर्टिक्युलर टाईमला पोहोचतात, म्हणजे इंडियन टाईम वगैरे त्यांच्याजवळ चालत नाही आणि मला पण त्यांच्या इतकंच प्रॉम्प्ट राहावं लागतं. आता मी बनवणार आहे पनीर, कारण की आज आहोंचा बर्थडे आहे, त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवावं असं मला वाटत होतं. ठीक आहे, खूप जास्त धावपळ आहे, खूप जास्त पळापळी आहे, तरी देखील माझी इच्छा अशी होती की त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल मेनू बनवावा आणि त्यांना स्पेशल फील करवावं, म्हणून मी या ठिकाणी पनीर बनवते आहे. त्यासाठी मी कांदे, टोमॅटो, अद्रक, लसूण काढून घेतलेलं आहे. पनीर पण फ्रीजमधून बाहेर काढून घेतलं आहे, जेणेकरून ते थोडंसं सॉफ्ट होईल, कारण की फ्रीजमधून आपण डायरेक्ट जर आपण त्याला कट करायचा प्रयत्न केला तर ते कट होत नाही, त्यासाठी त्याला थोडंसं बाहेर काढून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी मी स्वयंपाकाची तयारी करत आहे. क्विक रेसिपी मी या ठिकाणी तुमच्यासोबत पनीरची शेअर करत आहे. मी कशाप्रकारे पनीरची भाजी बनवते, म्हणजे पनीरची ग्रेव्ही बनवते, हे मी तुम्हाला क्विक या ठिकाणी शेअर करणार आहे. व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आवडत असेल तर निश्चितच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करा, जर काही चुकत असेल तर मला सजेशन द्या. तर मैत्रिणींनो, पनीर मी खूप साध्या पद्धतीने बनवते, म्हणजे माझ्या पनीर बनवण्याच्या तऱ्हा दरवेळेस बदलतात. मला जसं वाटलं तशा पद्धतीने मी ते पनीर बनवते. आता हे जे पनीर आहे हे मी कुठल्याच यूट्यूब वगैरे वरून पाहून बनवत नाही आहे. हे मी आणि माझ्या बहिणीने खूप वर्षापूर्वी, म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वी स्वतःच आम्ही एका पॅकेटवर, म्हणजे किचन किंगचं पॅकेट आलेलं होतं ना, त्याच्यावर वाचून वाचून आम्ही ते पनीरची भाजी बनवली होती आणि खरंच खूप भन्नाट अशी भाजी, पनीरची भाजी ती बनलेली होती. तेव्हापासून आम्ही अनेक प्रकारे पनीरची भाजी बनवलेली आहे. पनीरसुद्धा आम्ही घरी बनवायचो. त्यावेळी खूप सारा पसारा आम्ही मांडून ठेवायचो आणि आमची आईसुद्धा आम्हाला सपोर्ट करायची की करा, तुम्हाला जे पटेल ते करा, म्हणजे स्वयंपाक शिका, हेच तिचं म्हणणं असायचं. ॲक्च्युली माझं तोपर्यंत लग्न होऊन गेलं होतं, माझी बहीण थोडी लहान होती. आम्ही दोघं मिळून हे सगळे कार्यक्रम करत असायचो आणि खूप छान ते कार्यक्रम जमायचे. बरं, या ठिकाणी खूप वायर वायर लटकलेले दिसतात माझ्या किचनमध्ये, कारण की या ठिकाणी माझं चार्जिंग स्टेशन आहे. या ठिकाणीच माझं मी ब्लूटूथ आणि माझं जे मोबाईल आहे या ठिकाणी चार्जिंग करते. अरे, आपला सगळ्यात जास्त वेळ किचनमध्ये जातो बाबा.
म्हणून मी माझं चार्जिंग पॉईंट किचनमध्येच बनवलेलं आहे. तर आता पनीर यावेळेस मी तळून बनवते आहे, म्हणजे थोडंसं त्याला मी शालो फ्राय करून घेते आहे तव्यावर. ॲक्च्युली मी कधीच शालो फ्राय करत नाही, माझ्या मुलांना ते आवडत नाही, पण आज मुलांसाठी भाजी बनवायची नाही, आहोंसाठी बनवायची आहे, त्यामुळे मी शालो फ्राय करून या पनीरची भाजी बनवते. ॲक्च्युली खरं सांगू का, पनीर शालो फ्राय न करता ते असंच जर कट करून टाकलं ना तर खूप छान टेस्ट येते असं मला समजलं ही भाजी पूर्ण झाल्यानंतर. ॲक्च्युली भाजीची टेस्ट खूप सुंदर झालेली होती, पण तरी देखील जे फक्त पनीर कट करून टाकतो ना हे शालो फ्राय न करता तर त्याची टेस्ट अजून जास्त चांगली येते. ठीक आहे, तर मी या ठिकाणी पनीर शालो फ्राय करून घेत आहे. एका बाजूला मी भात टाकून दिलेला आहे आणि मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे जेव्हा मी ग्रेव्ही बनवेल तेव्हा ग्रेव्हीसाठी माझ्याकडे गरम पाणी रेडी असेल आणि लवकर भाजी होईल ह्या हिशोबाने. आता या ठिकाणी मी कांदे, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि मी घेतलेले आहेत काजू, पाच ते सहा काजू मी या ठिकाणी घेतले आहेत. पनीर आधी शालो फ्राय करून घेतलं आहे, काजू ते तव्यावर टाकते. काजू थोडे गुलाबी झाल्यानंतर मी ते तव्यावरून काढून घेणार आहे. त्यानंतर मी तिथे टाकणार आहे अद्रक लसूण. अद्रक लसूणही मी तळून घेते कधी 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 हा मसाला सगळा कच्चाच दळते, पण आज मी याला फ्राय करून दळत आहे, थोडी वेगळी टेस्ट यावी यासाठी. तर काजू थोडे गुलाबी झाले, त्यानंतर त्याच्यात अद्रक लसूण टाकलं, कांदे टाकले. आता हे कांदे जे आहेत ना ते व्हायला थोडा वेळ लागतो, तर मग त्यावेळेस मग जे बाकीचं काम आहे स्वयंपाकाचं ते करून घ्यावं असं मला वाटलं, म्हणून मी थोडंसं त्याला तळलं आणि मी तुम्हाला म्हटलं की भात टाकला, पण तो लावायचा राहिलेला होता, म्हणजे भाताचा कुकर लावायचा राहिलेला होता, कारण मी कधी पण भाताचा कुकर लावताना पूर्ण पाणी उकळल्याशिवाय तो कुकर बंद करत नाही आणि उकळत्या पाण्यातच मी भात टाकते आणि त्यांना परत दोन तीन वेळा उकळ येऊ देते आणि मी त्याच्यानंतर त्याचं कुकर बंद करते. आता कुकर वगैरे बंद केला, थोडंसं किचन क्लीन केलं आणि मी पीठ काढून घेतलं मळण्यासाठी. पीठ मळून घ्यावं जोपर्यंत हा मसाला तळतो आहे तोपर्यंत, असा विचार करून मी या ठिकाणी तो मसाला झाकून दिला छानपैकी, म्हणजेच कांदे, टमाटे, अद्रक, लसूण असं हे त्या ठिकाणी तव्यावर फ्राय होत आहे. बऱ्यापैकी ती फ्राय झालेलं आहे. तिकडे माझं पाणी देखील गरम आहे, भात माझं झालेला आहे आणि मी आता असा विचार केला की हे गार होईल त्यानंतर मला ते दळायचं आहे, त्यामुळे मग मी आधी चपात्या करून घ्यावा असं मला विचार आला, कारण चपात्या जास्त करायच्या नव्हत्या, जेवणही जास्त करायचं नव्हतं, कारण की आम्हाला कार्यक्रमाला जायचं होतं, पोटभर जेवायचं नव्हतं. पण झालं काय की जसं मी चपाती करायला घेतली लगेच गेस्ट आले आणि तसंच चपातीचा जो गोळा बनवलेला होता ना मी बनवण्याचा, तो तसाच ठेवला आणि गेस्ट अटेंड करण्यासाठी मी परत त्या ठिकाणी सज्ज झाले. आता तेव्हा मला अंदाज आला नाही की किती लोक आले आहेत, म्हणून मी परत पटकन पुन्हा पाण्याचे ग्लास भरण्यासाठी आले आणि एक सर जे आहेत ना ते खूप काइंडली माझ्या मदतीसाठी पटकन आले की त्यांना लक्षात आलं की मॅडमांची धावाधाव होते आहे. आणि खरंच माझी अशीच पळापळ सुरू आहे, म्हणजे hall to kitchen, hall to kitchen असंच माझं तीन दिवसापासून होत आहे आणि आज जरा जास्तच होत आहे. खरं सांगते, खूप पाऊस येतो आहे बाहेर, तरीसुद्धा गेस्ट आज खूप आमच्याकडे येत आहेत आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी. आणि बघा माझं सगळं तसंच पडलेलं आहे स्वयंपाक आणि मी गेस्ट अटेंड करते आहे. सगळ्यांसाठीच्या मी नाश्त्याच्या प्लेट या ठिकाणी भरलेल्या आहेत. सोनपापड्या आणि फरसाण खूप छान मी ह्यावेळेस ठरवलं आहे. खरंच मला पण कधी कधी माझं कौतुक वाटतं, बरं झालं मी ह्यावेळेस अशा पद्धतीचा नाश्ता देण्याचं ठरवलं, स्वतः घरी बनवण्याच्या घाटात पडली नाही, नाहीतर माझी खूप जास्त दमछाक झाली असती. हे आधीच आणून ठेवल्यामुळे मला हे सोपं पडलं. आता असं झालं की सगळे गेस्ट अटेंड केल्यामुळे तो मसाला जो होता ना तो असाही होऊन गेलेला होता, वेळही खूप होऊन गेला होता. मी पोळी लाटायला घेतली पण विचार केला की अरे राहू द्यावं, याचं काही गरज नाही आहे. मग फ्राय केलेला मसाला मी पटापट मिक्सरच्या जारमध्ये टाकला. काजू, कांदे, टोमॅटो, अद्रक, लसूण, त्यात मी टाकलं थोडंसं लाल तिखट, धने पावडर, किचन किंग मसाला आणि गरम मसाला, हळद असे सगळे जिन्नस मी एकत्र टाकून ते पटकन दळून घेतले. आता हे सगळं दळत असताना आवाज जाईल बाहेर हॉलमध्ये सगळे गेस्ट बसलेले आहेत, असू दे, पण आता मी काय करू, माझी काहीच पूर्वतयारी नव्हती. दोन तीन दिवसापासून माझ्या घरामध्ये फक्त पाहुण्यांची रीग आहे, मी कसं काय तयारी करणार, मी आधीच थकलेली आहे खूप. म्हणून विचार केला असू दे, त्यांना आवाज गेला तर गेला, स्वयंपाकाची वेळ सगळ्यांना माहिती आहे. असं करून मी मिक्सरला ते भांडं लावलं आणि मस्तपैकी दळून घेतला खूप जोरात आवाज करून. अहो नंतर रागवतील तर रागवतील, रागवणं खाऊन घेईल असं मी विचार केला आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. या ठिकाणी कढईमध्ये मी तेल टाकलं. तेल जोपर्यंत तापतं तोपर्यंत मी हे जे पनीर होतं शॅलो फ्राय केलेलं त्याचे छानपैकी पीसेस करून घेतलेले आहेत. आणि आता चांगला तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी जे मसाला दळलेला आहे तो मी याच्यामध्ये टाकणार आहे, त्याला छानपैकी फ्राय होऊ देणार आहे. आता कढई मी दुसऱ्या गॅसवर चढून त्याला झाकून ठेवून दिले आहे. मसाला त्याच्या त्याचा तो आता शिजेल त्याच्या त्याच्या वेळेनुसार. तोपर्यंत या ठिकाणी मी चपात्या लाटायला घेत आहे. दोन वाजेपर्यंत जेवण करून तयारी करून आम्हाला कार्यक्रमाला निघायचं आहे. आता कार्यक्रम काय आहे, तर कार्यक्रम आहे आमच्या समाजातील सगळ्या शिक्षकांचा गुणगौरव सोहळा. आत्ता शिक्षक दिवस गेला ना, त्यानिमित्ताने समाजात सगळे जेवढे शिक्षक आहेत त्यांचा गुणगौरव होणार आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ते म्हणून आमचे आहो इन्व्हाइट आहेत. आता त्यांचं काय आहे की त्यांना प्रत्येक गोष्ट अगदी प्रॉम्प्ट हवी असते, म्हणजे वेळेनुसार ते सगळे कामं करतात. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की तू जर शिक्षिका आहे, जर शिक्षक आपण आहोत तर आपण देखील वेळेचं महत्त्व हे पाळलं पाहिजे. आणि खरं सांगते, त्यांच्या ह्या सगळ्या स्वभावामुळेच माझ्यामध्ये सुद्धा हा ॲक्टिव्हनेस आला आले. मी खरंच खूप भाग्यशाली आहे की असे पतिदेव मला मिळाले ज्यांनी मला प्रत्येक ठिकाणी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. माझं शिक्षणसुद्धा त्यांच्यामुळेच झालेलं आहे असं म्हणावं लागेल, कारण की बारावीनंतर माझं लग्न झालं आणि जेवढं शिक्षण मी घेतलं आहे हे त्यांच्यामुळेच घेतलं आहे, त्यांच्या प्रेरणेमुळेच घेतलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांनी मला संधी उपलब्ध करून दिली आणि त्या संधीचं सोनं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सारखे जीवनसाथी लाभणं खरंच खूप भाग्याचं आहे. प्रत्येक मुलीला असे पती लाभावे जे तिला कुठल्याही प्रकारचे आडकाठी न करता तिच्या कलागुणांना वाव देऊन तिला संधी देतील आणि तिला पुढे निघण्यास प्रवृत्त करतील. खरंच माझं काहीतरी पुण्य असेल म्हणून ते माझ्या जीवनात माझे ते पती म्हणून आलेले आहेत. याबद्दल मी नेहमीच देवाची शतशः ऋणी आहे. आता गर्दीत वर्दी असं आहे की माझी भांडेवाली येऊन ठेपलेली आहे. ती बाई पटापट भांडे घासून निघून जाईल, मग ही नंतर भांडे कोण घासणार? म्हणून मी आता हा गरम गरम भातच एका वाडग्यात काढून ठेव घेते आहे, जेणेकरून तो कुकर तिला घासायला देता येईल आणि मला कुकर जर संध्याकाळी लागला तर तो मला वापरता येईल किंवा दुसऱ्या दिवशी लागला तर तो वापरता येईल, नाही तर तो मलाच घासावा लागेल, तेही काम मलाच करावं लागेल. म्हणून मी सगळं काढून तिला दिलेलं आहे. तिकडे मसाला छानपैकी शिजून गेलेला. मी या ठिकाणी पाहुणे अटेंड करत स्वयंपाक करत पटापट किचनही क्लीन करत आहे, म्हणजे किचन ओटाही पुन्हा पुन्हा क्लीन करत आहे, जेणेकरून त्याचा जास्त पसारा वाढणार नाही आणि पुढे माझं काम वाढणार नाही. आता यामध्ये पाहुणेही निघून गेलेले आहेत, आहोंच्याही जेवणाची वेळ झालेली आहे. भाजी फक्त माझी अर्धवट राहिलेली आहे, ती मला पूर्ण करायची आहे. आणि माझी ही अडथळ्यांची शर्यत ही माझी नेहमीचीच असते आणि ह्या अडथळ्यांमध्ये घरकाम करण्याची मला सवय झालेली आहे. तर या ठिकाणी मसाला शिजून मस्तपैकी तयार आहे, खूप छान सुगंध सुटलेला आहे. त्यात मी थोडीशी कसुरी मेथी टाकते आहे आणि चिमूटभर साखर या ठिकाणी मी टाकणार आहे, जेणेकरून सगळी टेस्ट ही मिळून येईल. अशा पद्धतीने ही ग्रेव्ही म्हणजे हा जो मसाला आहे हा रेडी आहे. यात मी पाणी टाकून उकळी आली आणि त्याच्यानंतर मीठ टाकून मी फक्त पनीर टाकले आणि ही भाजी रेडी झालेली आहे. ही भाजी मी झाकून दिली. त्यानंतर त्यात थोडंसं मी कोथिंबीर टाकली आणि भाजी पूर्णपणे रेडी आणि आहोंचं ताटसुद्धा रेडी करून मी त्यांना दिलेलं आहे. मला समाधान हे हे आहे की कितीही धावपळ असेल तरी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मी त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल केलेलं आहे. मीही तयारी करून आली आणि या ठिकाणी जेवण करते आहे, कारण आम्हाला निघायचं प्रोग्रामला. अहो म्हणतात लवकर आवर अगं, आता सव्वा दोन झालेलं आहे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही अधिकारी आहात ना, वेळेवर काय जायचं? ते म्हणजे नाही नाही, वेळेवरच पोचायचं, असं त्यांचा काय आहे तत्त्व आहे. आणि त्या तत्वाला मी थोडीशी खरी उतरली असं मला वाटतं. आणि मी पटकन तयारी करून त्यांच्यासोबत कार्यक्रमाला निघालेले आहे. खूप आनंदात आम्ही आमचा टाईम या ठिकाणी एन्जॉय करत आहोत, कारण त्यांचा बर्थडे आहे. तर तो टाईम एन्जॉय करत करत आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आहेत व्हेन्यूला. बरं, एक छानशी गोष्ट तिथे अशी होती की तिथे सगळ्या शिक्षकांना फेटे बांधले जात होते आणि मला देखील त्या ठिकाणी फेटा बांधण्यात आला. मला खूप छान वाटत होतं. हा व्हिडिओ मी एका मॅडमांना शूट करायला लावला आणि तो फेटा बांधतानाचा व्हिडिओ हा घेतला आणि तो पाहून मला खूप आनंद झालेला आहे. मी स्वतःचे खूप सारे फोटो त्या ठिकाणी क्लिक केले. सकाळपासून किती काम केलं आहे तो सगळा थकवा या ठिकाणी मी विसरून गेलेले होते. हा फेटा आणि आहोंसोबतचा हा फोटो आणि आहोंचा असलेला बर्थडे, आहोंना या ठिकाणी मी स्टेजवर ब बसलेलं बघितलेलं आहे मान्यवरांच्या मध्ये आणि मेन अट्रॅक्शन पॉईंट आमचे आहो होते. त्यांनी त्या ठिकाणी छानपैकी त्यांचं वक्तव्य केलं, ते सगळेजण ऐकून खुश झाले. मला त्या ठिकाणी पुरस्कार मिळाला. पुरस्कार आणि तिथला अल्पोपहार आणि अनेक मित्र अनेक मैत्रिणी सॉरी मित्र नाही मैत्रिणी भेटल्या, त्यांच्याशी गप्पा करून पुन्हा घरी आले. घरी पुन्हा गेस्ट येणारच होते.
रस्त्यातच फोन यायला लागले होते. त्यांच्यासाठी मी पुन्हा सज्ज झाली. पण मी पेपर प्लेट्स घेऊन आलेली होती ह्यावेळेस, कारण की इतके प्लेट्स धुण्याची माझ्यामध्ये आता ताकद नव्हती. पेपर प्लेट्स घेऊन आले. अनेक गेस्ट आलेले होते. ही असं समजा हे गेस्ट, याच्यानंतर पुन्हा एवढे गेस्ट आले आणि त्या सगळ्यांना मी पेपर प्लेटमध्येच आज सर्व केलं, म्हणजे संध्याकाळी सर्व केलं, म्हणजेच माझं थोडंसं काम वाचावं यासाठी. हे सगळे लोक प्रेमाने एवढा सगळा काही प्रेमाचा वर्षाव आमच्या आहोंवर करत होते. मी सगळे पुष्पगुच्छ घेतले, त्यांना मध्ये बस त्या फुलांच्या मध्ये त्यांना बसवला, एक फोटो क्लिक केला आणि आम्ही हॉटेलला आलो त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी, म्हणजे फॅमिली बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. दिवसभरात त्यांच्या अनेक वेळा बर्थडे सेलिब्रेट झाले, पण हा छोटाखानी बर्थडे आम्ही आमचा आमचा सेलिब्रेट केला. अशा प्रकारे खूप बिझी पण हॅप्पी असा आहोंचा बर्थडे आज सेलिब्रेट झालेला आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.